नमस्कार, मी आहे धनश्री. धनश्री रांगोळीमध्ये स्वागत करते. आज आपण दाराबाहेर काढण्यासाठी छान सुंदर रांगोळी काढणार आहोत. बघू शकाल तुम्ही, नऊ ते पाच टिपक्या ठेवून तयार करून घेतलेला आहे. नऊ टिपक्यांचं लाईन आपल्याला पाच लाईन ठेवून तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर आजूबाजूला आपल्याला सात आणि पाच असा प्रकारे टिपक्या ठेवून आणि आता बघू शकाल मध्ये सेंटरमध्ये आडवी आणि उभी रेष ओढून घेतलेला आहे. त्यानंतर बॉक्स तयार करून घेतलेला आहे आणि स्वस्तिक काढून तयार करून घेतलेला आहे. तीन पाकळ्यांचे स्वस्तिक काढून घेतलेला आहे प्रत्येक बाजूला. आता बघू शकाल स्वस्तिक तयार झालेला आहे, किती सुंदर दिसत आहे आपला. तुम्ही रंग न भरता व्हाईट रांगोळीसुद्धा काढू शकता दाराबाहेर. खूप सुंदर सुरेख दिसणारी डिझाईन आहे. आणि आता मध्ये सेंटरमध्ये बॉक्सला मी गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे प्रत्येक चारी बॉक्समध्ये. आणि चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. चारी बॉक्समध्ये मी राणी कलर घेतलेला आहे, अगदी लाईट गुलाबी रंग आहे. आता बघू शकाल खूप सुंदर सुरेख दिसणारी रंग आहे. आणि आता प्रत्येक आपल्याला स्वस्तिकचे तीन पाकळ्या काढून तयार करून घेतलेला आहे. तीन पाकळ्यांच्या आतमध्ये मी मोरपंखीचे रंग भरून तयार करून घेत आहे. आणि आता बघू शकाल गुलाबी रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता आपल्याला मोरपंखीचे रंग भरून तयार करून घ्यायचा आहे प्रत्येक पाकळ्यांच्या आतमध्ये. आणि आता स्वस्तिक किती सुंदर दिसत आहे बघू शकाल तुम्ही. आणि एक लाईट कलर घेतलेला आहे आणि एक डार्क रंग. आणि आता हे पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेऊया. स्वस्तिक आता बघू शकाल वरच्या बाजूचे तयार झालेला आहे. असंच प्रकारे आपल्याला प्रत्येक पाकळ्यांच्या आतमध्ये रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. दाराबाहेर तुम्ही हा अशा प्रकारे रांगोळी काढले की खूप सुंदर सुरेख दिसणारी रांगोळी आहे. अंगणात तुम्ही चांगलं मोठी रांगोळी काढावं असं वाटले की अंगणात तुम्ही अशा प्रकारे रांगोळी काढून बघा, खूप सुंदर सुरेख दिसणारी रांगोळी आहे. आणि आता पूर्णपणे आपण रंग भरून तयार करून घेतलेला आहे प्रत्येक स्वस्तिकच्या आतमध्ये. खूप सुंदर दिसणारे रंग आहे. ह्याच्यानंतर आपल्याला एक छानसं छोटीसं फुलं काढून तयार करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला एक पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. खूप सुंदर दिसणारी रांगोळी आहे, पटकन तयार होणारी रांगोळी आहे. बघू शकाल आता तुम्ही वरच्या बाजूला मी एक फुलाचा आकार तयार करून घेतला आहे. आणि आता प्रत्येक बाजूला आपल्याला चारी बाजूला त्रिअँगलचे रेष ओढून वरच्या बाजूला दोन हाफ सर्कल आकारने आपल्याला जोडून बदाम आकारचे डिझाईन तयार करून घ्यायचं आहे. आणि आता ह्याच्या आतमध्ये मी गुलाबी रंग भरून तयार करून घेत आहे. तो हवं तर तुम्ही दुसरी रंग घेऊ शकता. आणि आता प्रत्येक बाजूचा गुलाबी रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. खूप सुंदर सुरेख दिसणारी रांगोळी आता बघू शकाल, खूप सुंदर डिझाईन आहे आणि दिसायला सुद्धा खूप सुंदर सुरेख दिसणारी डिझाईन आहे. लांबून बघितलं की खूप सुंदर दिसतोय अशा प्रकारे रांगोळी दररोज आपल्याला काढण्यासाठी छान सुंदर डिझाईन आहे. आता बघू शकाल प्रत्येक बाजूचा आपला फुलांच्या आतमध्ये रंग भरून तयार करून घेतलेला आहो. आणि आता तीन ते दोन टिपके उरलेला आहे. क्रॉसमध्ये एक रेष ओढून तयार करून घेत आहे. त्यानंतर एक पानाचा आकार तयार करून घेत आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपल्याला असंच प्रकारे रंग भरून तयार करून घ्यायचा आहे. स्वस्तिकला चिटकून आपल्याला क्रॉसमध्ये रेष ओढून घ्यायचा आहे आणि पुढची दोन ते एक टिपक्याला आपल्याला पानाचे आकार तयार करून घ्यायचा आहे. त्यानंतर आपल्याला ह्याच्या आतमध्ये हिरवा रंग भरून तयार करून घेत आहे आणि अगदी लाईट हिरवा रंग घेतलेला आहे आणि प्रत्येक चारी पानांच्या आतमध्ये रंग भरून तयार करून घेतलेला आहे. बघू शकाल किती सुंदर आपला रंग भरून तयार झालेला आहे. आणि आता पूर्णपणे आपला डिझाईन तयार झालेला आहे. त्यानंतर मी पांढऱ्या रंगाचे रेष दिसतो आपल्याला अगदी बारीक टिपके ठेवून तयार करून घेत आहे. आणि आता मध्ये सेंटरमध्ये एक टिपके ठेवून थोडंसं प्रेस करून घेतलेला आहे, मोरपंखीचे रंग घेतलेला आहे. त्यानंतर मी आजूबाजूला पांढऱ्या रंगाच्या टिपक्या ठेवून एक छानसं सुंदर फुलाचे आकार तयार करून घेतलेला आहे. चारी बॉक्समध्ये आपल्याला असंच प्रकारे अगदी थोडंसं आपल्याला मोठी टिपके ठेवायचं आहे, उभा टिपके ठेवायचं आहे. आणि आता प्रत्येक बाजूचा आपलं फुलं तयार होतोय. आता बघू शकाल किती सुंदर आपलं फुलं दिसत आहे. आणि आता चारी बाजूचं आपलं फुलं तयार झालेलं आहे, दिसायला किती सुंदर दिसत आहे बघू शकाल तुम्ही फुलं. आणि आता आपल्याला आपण पानाच्या खाली रेष ओढलेला आहे, तिथं आपल्याला अगदी बारीक टिपके ठेवून तयार करून घ्यायचं आहे. आणि आता बघू शकाल पूर्णपणे आपलं रांगोळी तयार झालेला आहे. अगदी बारीक टिपके ठेवून तयार करून घेतलेला आहे. चारी बाजूला आपल्याला असंच प्रकारे टिपके ठेवून तयार करून घ्यायचं आहे. खूप सुंदर सुरेख रांगोळी आपलं तयार झालेलं आहे दाराबाहेर काढण्यासाठी. कशी वाटली तुम्हाला रांगोळी? आवडलं असले तर नक्की चॅनलवर नवीन आला असले तर सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर प्रेस करा, व्हिडिओ आवडले तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून कळवा. चला आता उद्या भेटूया, तोपर्यंत बघत राहा. Thank you, bye bye.